बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी अंबरनाथमध्ये रविवारी मूकमोर्चा काढण्यात आला. पश्चिमेच्या महात्मा गांधी शाळेतून पूर्वेच्या हुतात्मा चौकापर्यंत शेकडो हिंदू बांधवांनी काळ्या फिती बांधून मूकमोर्चात सहभाग घेतला. बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराबाबत आंतरराष्ट्रीय मानव अधिकार आयोग गप्प का आहे, असा सवाल सकल हिंदू समाजातर्फे व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी बांगलादेश सरकारचा देखील निषेध करून प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं. यावेळी शेकडोंच्या संख्येने अंबरनाथमधील हिंदू बांधव या मूकमोर्चात सहभागी झाले होते.
नमस्कार. या आजच्या मोर्चाच्या निमित्ताने आम्ही आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेला चेतना देऊ इच्छितो की आम्ही हिंदू आता एकत्र झालेलो आहोत आणि आम्ही कोणत्याही हिंदूवरती होणारे अत्याचार सहन करणार नाही. आमच्यामध्ये आम्ही एकत्र झालेलो आहोत, आम्ही आता जागृत झालेलो आहोत आणि आम्हाला हिंदूंवरती होणारे अत्याचार यापुढे होऊ द्यायचे नाही आहेत. बांगलादेशमध्ये आपल्या माता भगिनींवरती होणारे अनन्वित अत्याचारून आम्हाला खूप क्लेश होत आहेत आणि त्यानिमित्ताने हे अत्याचार त्वरित थांबवले गेले पाहिजेत. तिथल्या मंदिरांचा, तिथल्या वास्तूंचा विध्वंस होत आहे, हिंदू बहिणींवरती अत्याचार होत आहेत, आमच्या बांधवांना उगाच चौगाच मारलं जाते, त्यांची संपत्ती लुटली जाते. हे त्वरित थांबवलं गेलं पाहिजे आणि यासाठी ते एकटे नाही आहेत असं त्यांना जाणवण्यासाठी आम्ही हा मोर्चा काढला आहे. असा गावोगाव देशभर असे मोर्चे जर निघाले तर एक मोठा आंतरराष्ट्रीय दबाव निर्माण होऊ शकतो आणि त्यामुळे आंतरराष्ट्रीय समुदायाला सुद्धा याची त्यांना काहीतरी दखल घ्यावी लागेल आणि ह्या प्रकरणी योग्य तो न्याय आमच्या हिंदू बांधवांना मिळेल.
सकल हिंदू समाजातर्फे अंबरनाथ शहरामध्ये हा मूक मोर्चा होता. यामध्ये संपूर्ण हिंदू समाज होता, कोणतीही संस्था नव्हती. आणि हा जो विषय चालला आहे की बांगलादेशामध्ये हिंदूंवरती अत्याचार होत आहेत, आज हिंदू समाज तिथे कमी होतोय आणि भारतामध्ये आपण बघितलं तर हिंदू समाजाबरोबर इतर समाजाची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते. हिंदू समाजाची आणि संस्कृती सगळ्यांना सामावून घेण्यासारखी आहे. असं असताना सुद्धा बांगलादेशाची निर्मिती भारताने केली. त्या भारतातील लोकांना त्रास देण्याचं जे तिथे षडयंत्र आखलं जातं आंतरराष्ट्रीय, त्या आंतरराष्ट्रीय षडयंत्राला हिंदू समाजाने आज या मूकमोर्चातनं उत्तर दिलेलं आहे. हिंदू समाज जागृत झाला तर अनेक इतिहास आपण बघितले. हा हिंदू समाज आज जागृत झालेला आहे. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार समितीला आम्ही इशारा देतो ह्या मूकमोर्चाच्या माध्यमातून, ही परिस्थिती सुधारली नाही तर हा हिंदू समाज गप्प बसणार नाही. आणि आमच्या हिंदू समाजाला पण सूचना आणि चेतना देतो की हिंदू समाजाला फक्त भारत देश आहे, इतर देशामध्ये आपल्याला स्थान नाही. त्यामुळे हिंदू समाज जागृत झाला पाहिजे, आपलं स्वतःचं संरक्षण आपण केलं पाहिजे. माननीय नरेंद्र मोदीजींनी एक है तो सेफ है ही जी घोषणा दिली, ही घोषणा आपण अंमलात आणली पाहिजे.
सरकारकडे तर आम्ही सांगितलंच की योग्य त्या प्रकारची पावलं उचला आणि जे काय ज्याला डिप्लोमसी म्हणतात किंवा ज्या पद्धतीने करणं ते शक्य सरकारने करावं ही आमची मागणी आहेच. पण मला विशेष करून सांगायचं आहे की मानवाधिकार म्हणून जे ह्युमन राईट्स म्हणून संयुक्त राष्ट्रातून जगभरामध्ये जी लोक आहेत ती लोक या सगळ्या घटनेवरती पूर्णपणे शांत आहेत आणि या देशामध्ये घडलेला एवढीशीच घटना असेल तरी ते लोक येतात, परंतु बांगलादेशामध्ये हे चाललंय या गोष्टीकडे ते दुर्लक्ष करतायत. त्यांचे डोळे उघडणं हे देखील आजचं महत्त्वाचं काम आहे. सरकार तर नक्कीच काही करेल का किंवा आम्हाला वाटतं की करावं सरकारने, पण त्याबरोबर संयुक्त राष्ट्रांनी देखील याची दखल घेतली पाहिजे, मानवाधिकारांनी दखल घेतली पाहिजे. परवा 10 तारखेला अख्खी जागतिक मानवाधिकार दिन आहे, त्या दिवशी या मानवाधिकाराच्या दृष्टिकोनातून त्यांनी पावलं उचलली पाहिजे. आम्ही त्या दिवशी सगळे निवेदनं देणार आहोत मानवाधिकारांना आणि त्या पद्धतीने त्यांनी लक्ष घालावं, कारण शेवटी आंतरराष्ट्रीय मुद्दा आहे, संयुक्त राष्ट्राचं काम आहे. हा संयुक्त राष्ट्रावर दबाव आणण्याचं काम सरकारने करावं आणि नागरिकांनी करावं, अशा दोन्ही गोष्टी आमचं म्हणणं आहे.